हॅलो, नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता सध्या आपले शारदीय नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रानिमित्त मी उपास करते. तर दोन्ही टायमिंगला माझा उपास आहे. तर एक टायमिंगला सकाळी मी मीठ वगैरे नाही घेत, फक्त रात्री घेत असते. तर चला म्हटलं आज छान असं उपासाचा डोसा बनवत होती, तर तुम्हाला शेअर करूया. सगळ्यात अगोदर ना इथे मी मिरची, गोडनिंब आणि जिरं टाकून ना पेस्ट करून घेतलेला. तर सोबतच साबुदाणा आणि भगर हा मी कमीत कमी 3 तासा अगोदर भिजत घातलेला होता. तर छान असा भिजून गेलेला आहे आणि थोडंसं जास्त पाणी असलं तरी चालते की कारण की आपल्याला हे सगळं तर बारीकच करायचं असतो डोसा बनवायसाठी. तर म्हणून ना मी मस्त असं छान असं भिजून गेलेला होता. 3 तासात आपला आरामात भिजून जातो. आणि कसं करायचं माहिती आहे का, जर 2 वाटे जर तुम्ही साबुदाणा घेत असाल तर 1 वाटे तुम्ही भगर घ्यायचं. तर मी अशाच प्रमाणात घेतलेलं आहे. आता पेस्ट पण तयार आहे आणि आपलं डोस्याचं ते पण बॅटर पण मी तयार करून ठेवलेलं आहे. तर बटाटेसुद्धा मी अगोदरच उकडून ठेवून दिलेले होते. तर इथे मी तेल घातलेलं आहे. तेल ना मी सोयाबीनचं तेल वगैरे नाही वापरत उपासाला, फक्त मी मुंगफली जे शेंगदाण्याचं तेल असते ना तेच वापरत असते. तर इथे तेल घालून घेतलं, छान असं जिरं घालून घेतलं आणि जो मिरचीचा पेस्ट बनवलेला आहे तो घालून घेतला आणि सोबत ना कच्चे शेंगदाणे आहेत. आता तुम्ही भाजलेले असले तरी चालते, पण माझ्याकडे भाजलेले नव्हते, त्यामुळे मी कच्चे शेंगदाणे बारीक केले आणि ते घालून घेतले आहे. आणि फक्त एवढंच करायचं की आपण छान तेलामध्ये होऊ जायचे ते शेंगदाणे, तर खूप छान वाटतात. आपल्याला भाजले शेंगदाण्याची पण गरज पडत नाही अशा वेळेस. तर साबुदाणा पण मी कधी कधी बनवते ना, तर कधी कधी कच्च्या शेंगदाण्याचा बनवते, ते फक्त ते तेलामध्ये छान असं होऊ देत असते. आता जेवढे काही ते सगळे मी बटाटे उकडून घेतलेले आहे ना, त्याला छान असं मॅश करून घेणार आहे. आज हातानेच मॅश करते, मॅशरच्या साहाय्याने वगैरे मॅश नाही करत. बस आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि जेवढे काही आपण बटाटे उकडून ठेवलेले आहेत ते सगळे बटाटे यामध्ये मग टाकून घ्यायचे. बघता बघता नवरात्राचे 6 दिवस होऊनही गेले आणि हे 6 दिवस कसे गेले काही कळलंच नाही खरंच हे. परंतु या उपासामध्ये ना साबुदाणा करून करून खूप कंटाळा येतो. तो साबुदाणाकडे पाहूशाच नाही वाटत, खाऊशाच नाही वाटत. 1-2 वेळा मस्त वाटते, ठीक वाटते, पण त्यानंतर ना असं काही असं वाटते की वेगळंच काहीतरी याचे पदार्थ बनवावे आणि खावे. तर मग असंच काही मी वेगळं वेगळं बनवत असते. कधी भगरचा भात, कधी आलूची भाजी, कधी पापड चिप्स पण तळून घेते, कधी मग खिचडी म्हणा की कधी आता डोसा म्हणा. तसंही एक टाईम आपण खातो तर 7 वेगवेगळ्या प्रकारचे आपण सहज रेसिपी बनवू शकतो फराळाचेसुद्धा. तर चला आता आपलं इथे मी बटाटे वगैरे घालून घेतले आणि त्यानंतर ना ताक घातलेलं आहे. ताक माझ्याकडे होतंच, थोडंसं मिरचीचं पेस्ट पण त्यामध्ये टाकलेलं होतं, म्हणून मी ताक घालून घेतलेलं आहे. आमच्याकडे ना टमाटर वगैरे नाही वापरत. आता बरेचशा ठिकाणी ना जागी वापरतात, टमाटर वापरतात, परत आपलं कोथिंबीर असते ते कोथिंबीर पण वापरतात, पण आमच्याकडे कोथिंबीर आणि टमाटर वगैरे मी नाही वापरत. तसं तर चालते, कारण की ते फळच आहे, एक टमाटर पण एक फळ आहे असं म्हणतात, पण आम्ही नाही खात, मला तर नाही खावंसं वाटत उपासामध्ये, म्हणून ना मी दही वगैरे ताकचाच वापर करत असते. चला मग, आणि आता बेटर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जसं आपण डोस्याचं बेटर असते ना तसंच तुम्ही घट्ट पण ठेवू शकता, पण मी असं पातळच केलेलं आहे. थोडंसं पल्लीचं तेल मी वाटीमध्ये काढून घेतलं, त्यानंतर मग टाकून ताव्यावर टाकून दिलेला आहे. तावा गरम झाल्यानंतर, पण यासाठी ना आपल्याला तावा छान असा गरम हवा, थंड तावा नको, नाही तर मग ते थंडामध्ये चिपकण्याची शक्यता जास्त असते. आता तुम्ही डोसा हा म्हणा की तो म्हणा, तर बस आता हे बॅटर मी घालून घेतलेलं आहे. मीठ यामध्ये अगोदरच टाकून दिलं होतं जेव्हा मी भरीत बनवलं होतं तेव्हा. पण हा माझा पहिलाच डोसा आहे, पण खूप छान झाला. मी नेहमीच बनवत असते, प्रत्येक नवरात्रात बनवते, असं तर नाही बनवत म्हणा. माझा मंगळवार राहतो रोजचा उपास, माझ्या नेहमीच्या उपासामध्ये मंगळवार राहतो, तर मग त्यावेळेस वगैरे असं आपण नाही बनवत, का म्हणते एका दिवसासाठी बनवायचं आणि खायचं. पण नवरात्रामध्ये वगैरे मी बनवत असते, कारण की तेच ते साबुदाणा नाही खरंच खावंसंच वाटत नाही. तर छान असा आपला डोसा आपला तयार झालेला आहे आणि पहिलाच डोसा मी देवाला नैवेद्य दाखवीन आणि माझ्या मुलीला देईन, कारण की ती वाट बघत आहे की मम्मी कधी बनवशील आणि कधी मला देशील म्हणून.
देवाला दाखवू की माता राणी दाखवू?
तर माता राणीलाच टाकून एकच आहे.
दे ना तू पटकन.
तुला आवडलं?
खातोय, रोज बनवत जा.
आ?
रोज बनवत जा.
हो, रोज बनवत जा. खा तू. बघितलं ना, तिला खूप आवडतात असे मी वेगवेगळे पदार्थ जे बनवते ना, तिला खायला भरपूर आवडते. म्हणूनच ना जेव्हा आपल्या घरी मुलं पण असतात खाणारी, तेव्हा आपल्याला बनवायला पण इंटरेस्ट येते. आता संध्याकाळचं असताना तर त्यांच्यासाठी काय स्वयंपाक करायचा, तर हेच मला पण होऊन जाते आणि त्यांना पण होऊन जाते. तर याच उद्देशाने मी बनवत असते आणि प्रत्येक डोसा छान असा झालेला आहे. भरीत डोसा आणि मग फराळाचा चिवडा होतात. आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे. आता हे ना दुसऱ्या दिवशीचं म्हणजे कालचं आहे पंचमीचं. तर पंचमीला ना व्हाईट कलर होता, तर व्हाईट कलरची साडी छान अशी वेअर केलेली होती मी. तर आता आम्ही निघत आहोत ते म्हणजे की बंजारी माता. तर छिंदवाड्यावरून बंजारी माता थोडंसं 30-35 किलोमीटरवर येत असेल. तर तिथेच आम्ही प्रत्येक वर्षी नवरात्रात जाते मी आणि पंचमीलाच जातो आम्ही, पंचमीला जातो आणि तिथे मग ओटी भरत असते. आता जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून तर हे सगळं मी करतच आली आहे. तर मग आज पंचमीचा दिवस होता आणि आम्हाला यायचंच होतं. तर येताना आम्ही बसनीच आलेलो आहोत. सोबत मी माझ्या मुलांनासुद्धा घेऊन आलेली आहे. तर नव्यालासुद्धा आणलं आणि नक्षलासुद्धा आणलं. या निमित्तानं मुलांचं दर्शन होते. त्यांच्या स्कूलमधून येतपर्यंत आम्ही वाट बघितली आणि 3:30ला घरून निघालेलो आहोत. आता 30-35 किलोमीटर अंतरावर म्हटलं की सहज जाणं आणि येणं होते. तर आता इथे मी ओटी भरून घेते. आता सगळंच शूट नाही करता येत म्हणा देवाच्या ठिकाणी, पण थोडंफार शूट केलेलं आहे. परत ही माता ना पहाडावर आहेत. तर आता आमच्याकडे ना जसं चक्री घाट येतो ना, तर वरती पहाडावर ही देवी आहेत आणि या देवीचं नाव बंजारी माता आहे. तुम्हाला माहीत आहे बंजारी लोकं जे असतात ना त्यांची ही कुलदेवी आहे असं म्हणतात. तर त्यांचीच ही कुलदेवी आहेत आणि खरंच खूप साक्षात आहे ही माताराणी. तर मधात माताराणी आहेत. तर भोवताल हे जेवढं तुम्हाला दिसत आहे ना देव्या, तर हे पूर्ण नऊ रूप देवीचे जे आहेत ना, मा शैलपुत्रीपासून मा सिद्धिदात्रीपर्यंतचे सगळे रूप इथे आहेत. तर चला मग आता यांचंही दर्शन घेऊया. तर नव्यानी जसं शूट करता येईल तसं तिने केलेलं आहे. आता माहीत नाही मला कसं शूट झालं, पण सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तिला म्हटलं की सगळंच दाखव बेटा, जेवढं आहे तेवढं.
इथे नवरात्रामध्ये भरपूर गर्दी असते, म्हणजे रोज रोज इतकी येणाऱ्या जाणाऱ्यांची ये जा. इथे ना घटसुद्धा होते, समोरच्या ठिकाणी होते, पण मी तिकडे मोबाईल नाही नेला होता, तर मग ते शूट नाही केलं. आणि सगळ्यांनी जेवण ज्यांना आपल्या मनोकामनानुसार घट मानता येईल तसं ते घट पण मानतात. इकडे बाजूला तुम्हाला जे मंदिर दिसत आहे ना, तिकडे त्यांची घटस्थापना होती. नवरात्राच्या नवही दिवस इथे प्रसाद वाटप होत असतो. तर प्रसादामध्ये पुलाव होतात. आमचा तर उपवास होता म्हणा, पण आम्ही उपवासाचं फराळाचं सगळं घेऊन आलेलो होतं. आता घरूनच आम्ही निश्चय करून आलेलो होतं की आपण थोडं थोडं काहीतरी घरूनच घेऊन जाऊया म्हणून. तर साबुदाणा, पापड, चिप्स, राजगिऱ्याचे लाडू आता चौघीजणींनी आणलं होतं, तर त्यामुळे थोडं थोडं सगळं वाटण्यात आलं. चला मग आता मी इथेच व्हिडिओ साईन करते, भेटते तुम्हाला नंतर, बाय.